Hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आज आहे 23 तारीख आणि आज आहे Hanuman jayanti. आणि आत्ता वाजलेले आहे बघा सकाळचे 5:30. आणि आता मी आणि आजी चाललो आहे ते मारुती टेम्पलमध्ये फोंड्याला, वारखंड्याला. आणि बघा आजीने इथं किती फुलं काढून आणलेली आहे ती. आणि बाहेर आहे बघा पूर्ण काळोख आहे. सो आता आम्ही जाणार आहे, पटपट जाऊया, 6च्या आधी आम्हाला पोचायला पाहिजे तिकडं. So let's go. तर मंडळी हे बघा आजीने आत्ता परत जाऊन हे बघा आता गुलाबसुद्धा काढून आणलेले आहे. आणि किती रंगाचे आज फुललेले आहे तुम्ही पाहू शकता इकडं, एकदम मस्तच जास्वंदी गुलाब. सो आता आम्ही चाललोय. हे बघा आता आम्ही चाललोय आणि आता आम्ही पोचलेलो आहे धारबांदोड्याला. आणि 20 मिनिटं तरी पाहिजे फोंड्याला पोचणार तर. सो आता जाऊया आणि मग मी तुम्हाला तिकडंच दाखवतो. आता फायनली आम्ही पोचलेलो आहे मारुती मंदिर फोंडा आहे बघा. आणि आता वाजलेलं आहे करेक्ट 6 वाजून 5 मिनटं.
श्री हनुमंताय नमो नमः. दीपं समर्पयामि. श्री हनुमंताय नमो नमः. नैवेद्यार्थे रंभाफल नैवेद्यं निवेदयामि. अमृतोपतरणमसि स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं समर्पयामि. मध्यपानं समर्पयामि. उत्तराभोजनं समर्पयामि. असप्रसादं समर्पयामि. मुखप्रसादं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि. नमस्करोमि. हरिः ओम.
मंडळी आता दर्शन करून आता आम्ही बाहेर आलेलो आहे. आरती पण झालेली आहे, प्रसाद पण आम्ही घेतलेला आहे. आणि आजी बघा इकडे थांबलेली आहे. आणि आता आम्ही चाललोय ते शिवसागरमध्ये ब्रेकफास्ट करायला. सो आता जाऊया. हे बघा मी इकडे घेतलेला आहे मसाला डोसा आणि आजीने इकडे घेतलेला आहे इडली सांबार. आणि आता आम्ही खाऊन घेऊया. आता आम्ही ब्रेकफास्ट करून आता आम्ही चाललोय ते जरा मार्केटमध्ये. हे बघा इकडंच मार्केट आहे आणि इकडं सकाळ सकाळ पण एकदम फ्रेश भाजी बी मिळते, म्हणून आता आम्ही आलोय बघायला. मंडळी बघा इकडून होतं ते मेन सगळं भाजी मार्केट सुरू आहे बघा. इकडं सगळं फ्रेश फ्रेश भाज्या मिळतात. जर तुम्ही सकाळी आला तर एकदम चांगली भाजी मिळते इकडं. हे बघा किती आहे ते बघा, तुम्ही पाहू शकता इकडं. हे सगळं भाजी मार्केट आहे. हे बघा आजी आता इकडं घ्यायला लागले शेंगा आणि आता बघूया किती घेते ती.
सांग बघू.
हे बघा आता अर्धा किलो घेतलेला आहे शेंगा. आणि काय घेणार?
आणि काय
फ्रेश फ्रेश भाजी आहे बघा.
हा बाहेर एक बीट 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 आहे का?
बीट पण घेणार आहे.
हा, हे घे. हे पिशवी असं.
ताई आता ही भाजी घेऊन आता आजीन घेतलेली आहे बघा फ्रेश एकदम कोथिंबीर एकदम फ्रेश आहे. आता भाजी बी सगळं घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो ते अभिषेकच्या फ्लॅटवर. त्यानंतर आजीला आम्ही फ्लॅटवर सोडणार आहे अभिषेकच्या आणि त्यानंतर मला आणखी एक काम आहे, मग मी तिकडे जाणार आहे आणि मग फ्लॅटवर परत येऊन मग डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहे. आता फायनली आम्ही फ्लॅटवर पोहोचलेलो आहे आणि माझं पण काम झालेलं आहे सगळं आणि आता आम्ही चाललो आहे घरी जायला. सो हे बघा आजीचं पण झालेलं आहे सगळं काम करून. हे बघा पिशव्या बी सगळ्या घेतलेल्या आहे, रेडी झालेल्या आहे. आणि हे बघा या आता माझ्या पिशव्या आहे बघा, या 3 त्या सगळ्या घेऊन जायच्या आहे.
ते काय दाखवतो?
पोटला पोटला पोटला.
हा बघा हा काय म्हणतो तो बा, पोटल्या म्हणे. वा, व्हेरी गुड.
मला ते यायचं नाही.
सो आता जाऊया. तर मंडळी आता आम्ही इकडं पोचत आलेलो आहे. अजून थोडा वेळ आहे पोचायला. आणि आता दुपारचे वाजलेले आहे बघा 1. आणि ऊन बघा किती आहे ते, खूपच गरमी होते इकडं. आणि इकडं आंब्याला बघा कसा मोहर आलेला आहे तो. आणि काजी पण इकडं भरपूर लागलेले आहे. एकदम मस्त वातावरण आहे. गरमी पण खूपच होते. सो आता जाऊया घरी. आणि फायनली आता आम्ही पोचलेलो आहे घरी. आणि आता वाजलेलं आहे बघा दुपारचे 1:45. आणि बघा आई इकडं करत आहे गरमागरम भेंडी फ्राय होत आलेली आहे. आणि हे बघा इकडं आज केलं आहे ते डाळ केलेली आहे, भात. आणि आता आम्ही जेवून घेतो. आता जेवून झालेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.